श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. सव्वीस एप्रिल रोजी आहे स्वामींची पुण्यतिथी आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त घरामध्ये बोलायचे आहेत फक्त हे दोन शब्द की ज्यामुळे अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करतील स्वामी आणि आयुष्यामध्ये जे जे पाहिजे ते सर्व मिळायला सुरुवात होईल. अक्षरशः सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर करण्याची ताकद ही स्वामी सेवेमध्ये आहे आणि याचा अनुभव बऱ्याच सेवेकऱ्यांनी घेतलेला आहे, जो तुम्हाला देखील येऊ शकतो फक्त या दोन शब्दांनी. तर ते कोणते दोन शब्द आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणींना शेअर करा की ज्यामुळे त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये एक सुखाचा क्षण येऊ शकतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख आलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख हे नक्कीच येतच येतं. स्वामी सेवा ही अशी आहे की दुःखितांना दुःखातून बाहेर काढणारी आहे. प्रारब्धाचे भोग हे कुणाला सुद्धा चुकलेले नाहीत हे पहिल्यांदा जाणून घ्या. की एखाद्याला वाटतं की माझ्यावरती आता खूप मोठं संकट आहे आणि हे संकट स्वामी टाळतील. स्वामी संकट टाळत नाहीत, फक्त त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतात. काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये असं कोणतरी येतं की त्या संकटातून आपल्याला पटकन बाहेर काढतं. तो मदतीचा हात म्हणजे स्वामी देतात. प्रत्यक्षात अप्रत्यक्ष रूपे सूक्ष्म रूपानं आपल्याला स्वामीच मदत करत असतात प्रत्येक संकटातून बाहेर निघण्यासाठी. मात्र कलीने जे आपल्या आयुष्यामध्ये लिखित आहे, जे सटवाईनं लिहिलेलं आहे, जे आपण म्हणतो की बाळाची ज्या दिवशी सातवी असते त्या दिवशी सटवाई तिचं नशीब लिहितं किंवा त्या बाळाचं नशीब हे लिहिलेलं असतं. त्याच्यामुळे त्या चक्रामध्ये कुणीही कोणताही देव हा ढवळाढवळ करू शकत नाही. मात्र आपले स्वामी महाराज असे आहेत की आलेलं मरण सुद्धा ते काही काळासाठी पुढं ढकलू शकतात. तुम्हाला पूर्ण अमरत्व भेटू शकत नाही. मात्र तुमचा जर समजा जीव जाणार असेल तर एखाद्या वेळेस हात तुटेल किंवा पाय तुटेल, असा काहीतरी होईल की तुमचा जीव वाचेल. हा जो प्रयत्न आहे तो स्वामी सेवेमुळे होत असतो. हा जो चमत्कार आहे तो स्वामी सेवेमुळे होत असतो. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि एखादं फूल घ्यायचं आहे जे तुमच्याकडे असेल. गुलाब असेल अतिशय उत्तम, गुलाब नसेल तर तुम्ही झेंडूचं फूल घेऊ शकता किंवा गलांड्याचं फूल घेऊ शकता, शेवंतीचं फूल घेऊ शकता. या चारीपैकी कोणतंही एक फूल आपल्याला घ्यायचं आहे. नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे, आजपासून तुम्ही माझे माता पिता बंधू सखा जी काही नाती आहेत माझी ती सगळी तुमच्यापासूनच आहेत आणि तुमच्यापाशीच संपतात. माझं जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुम्हीच आहात. आजपासून माझी सगळी जबाबदारी, माझ्या कुटुंबाची जबाबदारी, माझ्या स्वतःची जबाबदारी, मी सगळी जबाबदारी आजपासून मी तुमच्यावरती सोपवत आहे. हे शब्द बोलायचे आहेत आणि हा जो नारळ आहे तो आपल्याला स्वामींच्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर ठेवायचा आहे. आपण हे आपल्या घरामध्ये सुद्धा करू शकतो. घरामध्ये नसेल करायचं तुम्हाला तर तुम्ही स्वामी केंद्रात सुद्धा जाऊन करू शकता असं म्हणायचं आहे. आणि नंतर म्हणायचं की आजपासून मला जेवढं जमेल तेवढी मी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. मात्र ही जी सेवा आहे माझ्याकडून, मग ते नामस्मरणाची असो, स्वामीचरित्र सारामृताची असो, तुमची कोणतीही सेवा असो, तारक मंत्राची असो, कोणतीही सेवा असेल तर ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या की ज्यामुळे माझे जे प्रारब्धाचे भोग आहेत ते शिथिल होतील. मला या अडचणीतून बाहेर पडायचं आहे, जे फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता, कारण अशक्य हे शक्य फक्त तुम्हीच करू शकता असं म्हणायचं आहे. आणि तो नारळ जो आहे तो आपल्याला देवाच्या समोर म्हणजे स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. हा ठेवून झाल्यानंतर तिथेच आपल्याला बसायचं आहे. सगळ्यांना माहित आहे की स्वामी महाराजांना मुजरा कसा करावा, तर त्या पद्धतीने मुजरा करायचा आहे महाराजांना. मुजरा करून झाल्यानंतर आपल्याला त्याच आसनावरती बसायचं आहे आणि स्वामी महाराज आजपासून तुम्ही माझं कल्याण करा, तुमच्या इच्छाशक्तीने, तुमच्या ज्ञानशक्तीने, तुमच्या आत्मशक्तीने, तुमच्या सिद्धिशक्तीने माझं कल्याण करा. माझ्या आयुष्यामध्ये सुखाची पहाट येऊ द्या, एवढं माझं कल्याण करा की मी सुद्धा गोरगरिबांना भरभरून मदत करू शकेन, एवढं माझं कल्याण करा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि हे जे शब्द आहेत की माझं कल्याण करा, तुमच्या शक्तीने माझं कल्याण करा, हे जे शब्द आहेत ते रोज आपल्याला बोलायचे आहेत, सकाळ आणि संध्याकाळ. स्वामी महाराज तुमच्या शक्तीने तुम्ही माझं कल्याण करा. मग ती तुमची अनुग्रह शक्ती असेल, तुमची इच्छाशक्ती असेल, तुमची आत्मशक्ती असेल, तुमची दयाशक्ती असेल, तुमच्या सर्व ज्या शक्ती आहेत अष्टसिद्धीचे दाता स्वामी महाराज आहेत, त्यामुळे अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशी कोणतीही गोष्ट नाही की जी आपल्याला भेटू शकत नाही. या स्वामी सान्निध्यामुळे सर्वच्या सर्व स्वामी सान्निध्यामुळे भेटू शकतं. माणसांना बऱ्याच भेटलेला आहे, सेवेकऱ्यांना तसा अनुभव देखील आलेला आहे आणि तुम्हाला देखील तो चमत्कार नक्कीच पाहायला भेटेल. तर न विसरता आपल्याला स्वामींची पुण्यतिथी आहे त्या दिवसापासून हा एक छोटासा उपाय रोजच्या रोज हे शब्द म्हणायचे आहेत. ज्यावेळी तुम्ही झोपून उठाल त्यावेळी तुम्ही अंथरुणावरती बसून जरी म्हटलात तरी देखील चालेल. आता ज्यावेळी तुम्ही देवघरामध्ये जाणार असाल त्यावेळी आपल्याला सूतक, सोयर, विटाळ हे पाळावं लागतं. मात्र ज्यावेळी आपण पहिल्यांदा उठतो म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठतो आणि नंतर आपल्या हाताचं दर्शन घेतो. त्याचवेळी आपल्याला हे शब्द बोलायचे आहेत. रोजच्या रोज हे शब्द आपल्या घरामध्ये बोललेच गेले पाहिजेत. कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, कृपा झाल्याशिवाय स्वामींची राहत नाही. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.